सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव्ह स्टोरीचे दोनशे नऊ एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन आणि स्वीटी उटीसाठी त्यांच्या प्रायव्हेट जेटने निघाले आणि तिकडे उटीमध्ये गुलाबाच्या वीस एकर बाग असलेल्या गार्डनमध्ये
आर्या आणि इंद्रा हातात हात घालून फिरत होते. जिकडे बघावं तिकडे रंगीबिरंगी गुलाबाची फुलं होती आणि दोघांचाही मूड एकदम रोमॅन्टिक होता. सकाळीच त्याच्या हार्ड रोमॅन्सने ती बेशुद्ध पडली होती हे ती विसरून गेली आणि त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून हातात हात घालून चालायला लागली. मग एके ठिकाणी इंद्रानं एक ऑरेंज कलरचं गुलाबाचं फूल घेतलं आणि तिच्या हातात देत गुडघ्यावर बसला.
आणि पुन्हा एकदा म्हणाला, Miss Arya, will you marry me? आणि आर्या गोड हसली आणि कोणाचीच पर्वा न करता सरळ त्याच्या मांडीवर जाऊन बसली आणि ते फूल त्याच्या हातातून घेतलं आणि त्याच्या चेहऱ्यावरून फिरवलं आणि म्हणाली, येस. आणि आता तिथून येणारे जाणारे त्या दोघांकडे थोडे विचित्र नजरेनं बघत होते. तिच्या गळ्यात तर मंगळसूत्र आहे आणि हा तिला प्रपोज करतोय असं त्यांना वाटत होतं. पण त्यांना कुठं माहीत होतं त्यांचं लग्न कशा पद्धतीनं झालं आणि तिला प्रपोज करण्याची इच्छा तो पूर्ण करून घेतोय. मग आता इंद्रा आणि आर्या आणखीन जास्त रोमॅन्टिक झाले. पहले प्यार का पहला नशा और लाईफ का पहला हनीमून. आणि त्या दोघांची एकमेकांवरची नशा उतरता उतरत नव्हती. आणि त्यानं तिला तशीच मिठीत उचलून घेतली आणि आर्यानं तिचे हात पसरले आणि इंद्रानं तिला गोल गोल फिरवली आणि मग खाली उतरवली. तिने त्याच्या चेहऱ्यावर तिची ओढणी टाकली आणि त्या ओढणीच्या आत स्वतःही घुसली आणि त्याच्या गळ्यात हात टाकून नाकाला नाक लावून त्याला किस करायला लागली. आणि इंद्रानं सुद्धा तिच्या कमरेवर त्याच्या हातांची घट्ट पकड केली आणि तिला खूप जवळ ओढून घेतली. दोघांचीही छाती एकमेकांच्या छातीला पुश करत होती आणि दोघांच्याही शरीरात एकामागून एक प्रणय लहरी उसळत होत्या आणि आता त्यात दोघांनाही मिलन करण्याची पुन्हा इच्छा निर्माण झाली.
इंद्रा आता पुन्हा एकदा सॉफ्ट किस करता करता डीप आणि हार्ड किस करायला लागला आणि आर्या उत्तेजित होऊन शहारायला लागली. तसं तिनं त्याला कंट्रोलमध्ये ठेवत चेहऱ्यावरून ओढणी काढली आणि हसून दूर पळून गेली. आणि इंद्रासुद्धा आरू स्टॉप असं म्हणत तिच्या मागे पळाला. आणि पळता पळता आर्या अचानक थांबली आणि दोन मुलं तिच्याकडे फारच विचित्र नजरेनं बघत होती हे तिला दिसलं. आणि इतक्यात तिथं पाठीमागून इंद्रासुद्धा पळत पळत आला आणि तिच्या पाठीमागे थांबला. आणि आता त्या मुलांना बघून आरू घाबरेल की काय असं इंद्राला वाटलं, पण ती सुद्धा छोटी शेरणी होती आणि दात ओठ खात ती त्या मुलांना म्हणाली, काय इकडे काय बघताय, कधी मुलगी बघितली नाही का, चला पळा इथून. आणि ती मुलं म्हणाली, आम्ही तर गार्डन बघतोय, तुला कुठे बघितलं, उगीचच काहीही बोलू नकोस. आणि आर्या म्हणाली, मी उगीचच बोलते का, आत्ता थांब, येऊ दे इंद्राला, मग तुला गंमत दाखवते. असं म्हणून तिनं मागं पाहिलं तर इंद्रा पाठीमागंच उभा होता. आणि ती म्हणाली, तू तिथे काय करतोस, इकडे ये आणि माझा नवरा आहेस ना, मग या दोघांना काहीतरी बोल, हे माझ्याकडे बघत होते. आणि आता इंद्राला काय बोलावं तेच कळेना. आणि इंद्रा म्हणाला, आरू अगं सोड ना, बघितलं तर काय झालं, आणि बेबी इथे गार्डन आहे, सगळीकडे फुलं आहेत, लोक बघणारच ना, मग गेली असेल तुझ्याकडे नजर म्हणून काय झालं. आणि आता आरू इंद्रावरच तावा तावानं बरसत म्हणाली, म्हणजे इंद्रा तू इतक्या लाईटली कसा काय घेऊ शकतो, तू तुझ्या बायकोचं रक्षण करू शकत नाहीस का? इंद्रानं तर आता डोक्यावर हात मारला आणि मनात म्हणाला, आता हिला माझ्या प्रोटेक्शनची काय गरज आहे, ही अख्खीच्या अख्खी मशीन गन आहे. प्रोटेक्शनची खरी गरज तर समोरच्या त्या मुलांना आणि मला आहे. ओ गॉड, किती भांडकुदळ आहे ही, शैतान की नानी. आणि आर्या त्याच्या पाठीत एक धपाटा टाकत म्हणाली, विचार काय करतोस, दोन मुलं तुझ्या बायकोची छेड काढतात आणि तू शांत उभा राहतोस. इंद्रा तू असं कसं करू शकतोस?
तुला जर माझं रक्षण करायला जमत नसेल तर तू लग्न का केलं? असं म्हणून ती इंद्रालाच भांडायला लागली. आणि आता तर ती मुलं आणि इंद्रा दोघेही बुचकळ्यात पडले आणि हिची कधी कोणी आणि कशी छेड काढली असा प्रश्न त्यांना पडला. ती दोन मुलं तिकडं बाजूलाच उभा होती आणि ही इतक्या बाजूला उभा होती. काहीही न बोलता काहीही न करता आर्याची कशी छेड काढली हे त्याला कळेना. आणि इंद्रा म्हणाला, आरू अगं कुठं त्यांनी छेड काढली, मी बघतोय ना बेबी, ते दोघं गप्प तर उभा आहेत आणि तूच बोलत आहेस. आणि चल येथून चल बरं, आपण जाऊया, भूक लागली आता. आणि आर्या म्हणाली, अजिबात नाही, यांनी माझ्याकडे का बघितलं आणि यांनी डोळ्यांनी छेड काढली. आणि आता इंद्रा पण काही बोलत नाही म्हटल्यावर त्यातला एक मुलगा म्हणाला, ओ मॅडम, मग आम्ही काही डोळ्यांना पट्टी लावून फिरायचं की काय? गार्डन आहे, मग बघितलं तर काय झालं? आणि तुम्हाला जर इतकाच त्रास होतो इतरांनी बघण्याचा तर तुम्ही इथं यायचंच कशाला? आणि असं तो मुलगा म्हणाला आणि आर्याचं पुन्हा डोकं सरकलं आणि ती आता कमरेवर हात देऊन त्या मुलाच्या अगदी जवळ जाऊन त्याला म्हणाली, what you मीन की मी इथे यायचं कशाला? हे मला सांगणारा तू कोण? मी इथे येणार आणि जगात मी कुठेही जाणार, तुला काय करायचं आहे? तुझ्या बापाचं काय गेलं? आणि आता दुसरा मुलगासुद्धा पुढे आला आणि तिला भांडत म्हणाला, मग आम्हीसुद्धा कुठेही बघू, तुझ्या बापाचं काय गेलं? आणि आर्या म्हणाली, माझा बाप काढतोस? तुला माहीत तरी आहे का माझा बाप कोण आहे? आणि एक मुलगा तिची मस्करी करत म्हणाला, काय? ओ my God, म्हणजे तुला माहीत नाही का तुझा बाप कोण आहे? आणि ते सगळे हसायला लागले. तसं आर्याला खूप राग आला आणि तिनं त्या मुलाच्या कानाखाली ठेवून दिली. तसं त्या मुलाला सुद्धा राग आला आणि त्यानंही आर्याच्या जोरदार कानाखाली लावण्याची तयारी केली आणि तिच्यावर हात उगारला. इतक्यात इंद्रा मध्ये आला आणि त्याचा हात पकडला आणि म्हणाला, तिच्या वतीने मी सॉरी बोलतो, पण तिच्यावर हात उचलायचा नाही. आणि ती मुलं म्हणाली, हे मिस्टर, सुरुवात आधी तिनं केली, आता तिला सोडणार नाही. आणि आर्या पुन्हा तावातावाने पुढे येत म्हणाली, काय करशील? बोल ना, काय करशील? माझ्या डॅडनं जर सांगितलं ना मी हे, तर तुम्हाला एका मिनिटाच्या आत गायब करतील आणि समुद्रात फेकून देतील.
आणि इंद्रा तर आता वैतागून गेला होता तिच्या या मिजाशीला आणि तिला म्हणाला, आरू आरू प्लीज शांत बस, तू वाद वाढवू नकोस. आणि आर्या म्हणाली, इंद्रा एकतर तू माझी मदत करत नाहीस आणि मी यांना धडा शिकवते तर तू मध्ये मध्ये का करतोस? आणि आता इंद्राला तिचं काय करावं तेच कळेना. आणि त्यातल्या एका मुलानं इंद्राच्या पोटात गुद्दा दिला आणि त्याला बाजूला सरकवला आणि फारच फडफड करते म्हणून आर्याला पकडायला गेला. तसं पुन्हा इंद्रानं त्याला दूर ढकलला, दोघांनाही थोडा थोडा चोप दिला आणि मग ती मुलं पळून गेली. आणि इंद्रानं तिच्या हाताला पकडलं आणि बाहेर घेऊन आला. आणि आत्ता कुठे मॅडमचं थोडं समाधान झालं, त्यानं तिच्यासाठी मारामारी केली म्हणून. आणि इंद्रा वैतागून म्हणाला, आरू खरंच त्या मुलांची चुकी होती असं मला वाटत नाही. आणि आता आरू हसून म्हणाली, इंद्रा खरंच त्या मुलांची काहीच चुकी नव्हती. मी तर बघत होते की तू माझ्यासाठी काय काय करू शकतो म्हणून मी मुद्दाम कळ काढली. आणि आता इंद्रानं होता होईल तेवढं चकित होत डोक्यावर खूप वेळा हात मारून घेतला आणि म्हणाला, हे भगवान किससे पाला पडा है मेरा. आणि तिनं त्याच्या हातात हात घातला आणि हसून त्याला ओढतच म्हणाली, आता चल, आता एकदा पाला पडला ना मग पडला की पडला, आता तुझी सुटका नाही. आणि इंद्रानं सुद्धा खूप खूप बारीक तोंड केलं आणि तिच्यासोबत रूमवर आला. दोघांनीही लंच केला आणि पुन्हा रूममध्ये आले. आणि आर्या त्याला म्हणाली, इंद्रा आता त्या दुसऱ्या रूमचं काय करायचं? इंद्रा म्हणाला, आता स्वीटी आणि आर्यन येतच असतील, त्यांच्यासाठी असू दे. आणि आता आर्या आर्यन आल्यावर त्याला कसा धडा शिकवायचा याचा विचार करत होती. आणि इंद्रानं तिला मिठी मारली आणि तिच्या खूप जवळ येऊन तिला बेडवर झोपवत मिठी मारून झोपला. आणि ती त्याला दूर ढकलत म्हणाली, झालं ना आता दोन वेळा, मग आता दूर हो, मला आता विचार करू दे. इंद्रा म्हणाला, बेबी आता कसला विचार करतेस, आज नाईटला काय करशील याचा ना? तर आरू मी ना तुझ्यासाठी सरप्राईज ड्रेस आणलेत, तू जास्त विचार करू नकोस. आणि ती म्हणाली, ए तो नाही, मी तो विचार करत नाही, जेव्हाचा तेव्हा बघायला ये, पण आता येऊ दे त्या डॅडच्या टायगरला, मला फसवतो काय? तुला माहीत नाही इंद्रा मी काय करू शकते, आता मी त्याला किती सतवणार बघच.
आणि इंद्रा म्हणाला, आता आर्याचं काही खरं नाही, त्याला सावध करू का? पण नको, त्याला सावध केलं तर तो पुन्हा मुंबईला जाईल, त्यापेक्षा येऊ दे त्याला, मिल बाट के ये मुसीबत झेलते है. आणि इकडं मुंबईमध्ये सुद्धा अर्जुन सरांना हॉट सीटवर बसल्यासारखं वाटत होतं आणि चटका बसून ते सतत त्यांच्या खुर्चीतून उठत होते आणि इकडून तिकडे फिरत होते. आणि अतुल म्हणाला, अर्जुन सर कूल डाऊन, इतकं का टेन्शन घेताय तुम्ही, तुमची शुगर कमी होईल हा सर. तसं अर्जुन सरांना एक छान आयडिया सुचली प्रिन्सेसपासून वाचण्यासाठी आणि त्यांनी अतुलच्या गळ्यात मिठी मारली आणि त्याचा चुम्मा घेतला आणि म्हणाला, thank you very much my जान, तू मेरी हर मुसीबत का हल है, हर दर्द की दवा है. आणि अतुलला आता काहीच कळलं नाही आणि तो म्हणाला, sir what's wrong with you, आणि तुम्हाला काय कमी पडतं हो घरी म्हणून सारखा सारखा माझा चुम्मा घेत असता. आणि अर्जुन हसून म्हणाला, अतुल कंटाळा करायचा नाही, असं म्हणून अजून त्याच्याजवळ गेला आणि पुन्हा एकदा त्याला मिठी मारून त्याचा चुम्मा घेतला. आणि अतुलनं वैतागून त्याच्यासमोर तोंड केलं आणि म्हणाला, हं, घ्या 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 घ्या, आणखीन घ्या, आणि मला सांगा की नक्की मी तुमची काय हेल्प केली, मला माहीतच नाही की मी काय केलं आणि उगीचच मला बक्षीस मिळतं. आणि खरंच अर्जुननं आता आणखीन दोन तीन त्याचे चुम्मे घेतले. आणि अतुल म्हणाला, मुझे तो चक्कर आने लगे है, मी आता तन्वी मॅडमना फोन करतो आणि इथं बोलावतो, तुम्ही त्यांचे किस घ्या, तुम्हाला हवे तितके. सर इतका कसला आनंद झालाय तुम्हाला, तुम्ही दादा होणार आहात की नाना? आणि अर्जुन हसून म्हणाला, अरे मी दादा किंवा नाना होणार ही गुड न्यूज मला मिळाली ना, मग मी फक्त तुझा चुम्मा नाही घेणार, मी तुला डोक्यावर घेऊन नाचणार. आणि अतुल म्हणाला, मला डोक्यावर घेऊन नाचणार का, मग तुमचा नातू कुठं बसेल? अर्जुन म्हणाला, तो तुझ्या खांद्यावर बसेल. आणि आता अतुलसुद्धा हसायला लागला आणि म्हणाला, तुम्ही पण ना सर कमाल आहात, पण आता सांगाल का प्लीज तुम्ही असे काय रिॲक्ट होताय? आणि अर्जुन म्हणाला, अरे आता तू म्हणालास ना की सर टेन्शन घेऊ नका, तुमची शुगर डाऊन होईल, आणि त्यातूनच मला आता प्रिन्सेसच्या रागापासून वाचण्याचं कारण मिळालं, असं म्हणून हसायला लागला. आणि अतुलला पण कळलं की आता अर्जुन सरांना कोणता बहाणा सापडला प्रिन्सेसच्या तावडीतून साप वाचण्याचा. आणि अतुल म्हणाला, सर तुम्ही खरंच आरूला इतकं घाबरता का?
अर्जुन म्हणाला, मग कुठलाही पुरुष जगात फक्त तीन लेडीला घाबरतो. एक म्हणजे त्याची आई, दुसरी म्हणजे बायको आणि तिसरी म्हणजे त्याची मुलगी, कारण त्या तिघीच त्याच्यावर खूप जास्त प्रेम करत असतात. आणि अतुलही हसून म्हणाला, you are right sir. आणि इकडे उटीमध्ये आर्यनच्या प्रायव्हेट जेटने लँडिंग केलं आणि टॅक्सीने ते हॉटेलला आले आणि त्यानं इंद्राला फोन केला आणि म्हणाला, इंद्रा मी हॉटेलच्या बाहेर आहे, प्रिन्सेस कुठे आहे? आणि इंद्रा म्हणाला, आर्या तू आत ये. आणि आर्यन म्हणाला, बट इंद्रा तिचं मूड कसं आहे रे? इंद्रा म्हणाला, आर्या तू आत ये मग आपण बोलू, थोडी चिडली आहे पण बोलावं तर लागेलच ना. आणि स्वीटीसुद्धा म्हणाली, आर्यन काही नाही होणार, मी आहे ना, चल आपण आत जाऊया. असं म्हणून मग ते दोघेही हॉटेलच्या आतमध्ये आले. आणि स्वीटी म्हणाली, मी आहे, तू घाबरू नको. आणि मग स्वीटी पुढे पुढे, आर्यन मागे मागे असे आले आतमध्ये. आणि इंद्रानं बाहेर येऊन एक रूम त्या दोघांना दिली आणि स्वीटी आणि आर्यन त्या रूममध्ये गेले. तर बॉक्सिंगचे ग्लोव्ज होते तिथं आणि ते बघून आर्यन थोडा कन्फ्यूज झाला आणि म्हणाला, आता हे ग्लोव्ज इथं काय करतात, हे हॉटेलवाले पण किती फूल आहेत ना, कुठेही काहीही ठेवतात. आणि इतक्यात तिथं आर्या आली आणि म्हणाली, हॉटेलवाले मूर्ख नाही, हे ग्लोव्ज मुद्दाम इथं ठेवले आहेत आणि आता हे ग्लोव्ज घालून मी बॉक्सिंग करणार आणि माझी पंचिंग बॅग असेल डॅडचा टायगर. आणि आर्यन घाबरून म्हणाला, ओ नो, आता माझं काही खरं नाही, ही पंच मारून मारून मला खिळखिळा करून टाकणार, डॅड सेव्ह मी. असं म्हणून आर्यन बाहेर पडायला लागला. इतक्यात आर्यानं कडी लावून घेतली आणि आर्यन स्वीटीच्या मागे लपला आणि तिला म्हणाला, स्वीट हार्ट अपने सुहाग को बचा लो इस शैतान की नानी से.